अ, नमस्कार, मी देवदत्त अंदुरे आपल्यासोबत S T twenty four news या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून चर्चासत्र आपण सहभाग अ, घेत असतो. विविध मान्यवर असतात. आज आपल्याला पुण्य मान्यवर म्हणून अ, मोहन अण्णा चावरे यांचा सहभाग लाभलाय. त्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आम्ही एस टी कर्मचारी या नात्याने जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी सध्याची परिस्थिती, त्यावरील कर्मचाऱ्यांचे मत मतांतर आणि त्यावरील प्रत्येकाचे जो काही एकत्रित सहभाग आहे तो आपण वाढवण्यासाठी एकत्र या प्रकारच्या माध्यमातून एकत्र येण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आजचा जो विषय आहे तो एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या आणि त्याची सत्य परिस्थिती. ही सत्य परिस्थिती कशासाठी, की आजपर्यंत आपण अनुभवत आलेलो आहोत की विविध ठिकाणी विविध स्टेजवर याची चर्चा चालू असते. चार कामगारां चार कामगार एकत्र आल्यानंतरही चर्चा असते, चार नेतृत्व एकत्र आल्यावरही चर्चा असते. एखाद्या आंदोलनाच्या वेळेस आपले पुन्हा तेच तेच प्रश्न वारंवार चव्हाट्यावर येत असतात. आजचा जो सोशल मीडियाचा जमाना आहे त्याच्यावर दररोज हजारो व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून ही चर्चा चालू असते. आम्ही जे नवीन कर्मचारी एस टी मध्ये आलेलो आहोत, गेल्या दहा वर्षामध्ये व्हॉट्सअप, फेसबुक आणि युट्यूबच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. एक संघर्ष नावाची मोहीमही चालू केली, त्या त्यामध्ये विलिनीकरणाचा एक मुद्दा घेतला होता. विलिनीकरणाचा मुद्दाच यासाठी होता की आपल्याला राज्य सरकारी कर्मचाऱ्याच्या बरोबरीने वेतन हवंय. त्याला एकत्रित एक शब्दामध्ये बांधण्यासाठी कर्मचारी जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने पोहोचण्यासाठी तो विलिनीकरण हा मुद्दा आपण उचलला होता. मात्र आजही दोन हजार चोवीस च ऑगस्ट महिनाही संपला, सप्टेंबरची एक तारीख आज, यामध्ये सुद्धा त्याच मागण्या, त्याच अडचणी, त्याच गोष्टी वारंवार येत आहेत. तर त्यावरच आपली चर्चा आहे की एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या आणि त्यांची सत्य परिस्थिती. आपल्या या युट्यूबच्या माध्यमातल्या कार्यक्रमामध्ये मोहन अण्णा चावरे यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि चर्चेला सुरुवात करूया. आपला अण्णा, आपल्या याच्यामध्ये थीमच आज आपण दिलाय, विषय तो आज दिलाय की एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या आणि त्याची सत्य परिस्थिती. आपल्या मागण्या चुकतायत का, की आपल्या मागण्याची पद्धत चुकते, की व्यक्ती चुकतायत, आंदोलनाची दिशा चुकीची आहे, नेमकं काय होतं की आपल्या मागण्या त्याच आहेत, त्यामुळंच हा विषय मांडला आणि थेट विषयाला हात घालतोय की आपल्या मागण्या आणि त्याची सत्य परिस्थिती, त्याविषयी आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करा.
नमस्कार देवदत्त, आपण मला वाटतं दोन दिवसापूर्वी लाईव्ह यायचा प्रयत्न केला होता आणि मी फक्त एकोणतीस तारखेला मुंबईला जाऊन आलो आणि त्यानंतरच्या ज्या घडामोडी आहेत आणि प्रत्येक संघटनात्मक कार्यकारिणी घटना आणि सभासद संख्या हे द्यायला सांगितलेलं होतं आणि मी माझा मित्र अर्जुन शिर्के असेल, त्यानंतर मिस्त्री असेल, विजय गोसावी असेल किंवा नडकर्णी असेल, या सगळ्यांच्या बरोबर आम्ही तिथे जाऊन ती कार्यकारिणी वगैरे दिलेली होती. त्याच्यानंतरची जी काही परिस्थिती उद्भवणार आहे, प्रशासनाने काय केलं पाहिजे आणि त्याच्या पुढचं जे सांगायचं होतं, पण आपलं कम्युनिकेशन नेटचं नसल्यामुळे पुढची चर्चा होऊ शकली नाही. आज एक तारीख आहे आणि तीन तारखेला संयुक्त कृती समिती जी स्थापन झालेली आहे त्या संयुक्त कृती समितीचं धरणे आंदोलन आहे असं म्हणतात. आता मी म्हणतात असं म्हणतो, कदाचित कर्मचाऱ्यांना किंवा जे कोणी आंदोलन करते त्यांना राग येईल, कारण त्याचा असं आहे की कर्मचारी अजून संभ्रमावस्थेमध्ये आहे. ही वस्तुस्थिती आहे की संप आहे का आंदोलन आहे, मग ते बेमुदत आहे का लाक्षणिक आहे, याची सुस्पष्टता कुठं नाहीये पहिली गोष्ट. आणि मुळामध्ये आपल्या ज्या मागण्या, त्याच्यानंतर वेगवेगळी मतं मांडणे किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या स्वरूपातनं शासन दरबारी प्रशासन दरबारी जाणे, मला या सगळ्या गोष्टीमध्ये देवदत्त एक असं तुम्हाला सांगायचंय की सगळ्यात पहिली गोष्ट की सात तारखेची जी बैठक आहे ती कळीचा मुद्दा आहे माझ्या माहितीनुसार. दोन्ही डेप्युटी सीएम आणि सीएम यांच्याबरोबर ज्या संघटना आहेत दहा बारा त्यांची एक बैठक झाली. मला वाटतं एसटीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी बैठक झाली असावी, कारण माझ्या अडतीस वर्षाच्या करिअरमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, शासनाचे सगळे प्रशासकीय अधिकारी यांच्या दरम्यान खरं तर त्या बैठकीत प्रश्न मिटायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. श्रेयवाद किंवा कोणी घ्यावा हा त्याचा त्याचा प्रश्न, पण त्या बैठकीचा प्रश्न मिटला असता तर आज ही परिस्थिती तुमच्या आमच्यावर आली नसती, भाग एक. त्याचा दुसरा भाग असा आहे की त्या मागच्या मुलाखतीमधला मी खुलासा थोडासा घेतो की सन्माननीय अजितदादा तिथं त्या बैठकीमध्ये होते आणि तिथं जर त्यांना या सगळ्या आपल्या नेते मंडळींनी विचारलं असतं की दादा तुम्ही आमच्या याला किती हे देणार, निधी देणार, त्यावेळेला दादांना तिथे एकतर सांगावं लागलं असतं किंवा त्याच्यावर उहापोह चर्चा झाली असती. आता मूळ मागण्यांच्याकडे येतो आपल्या. आता आपल्या मागण्या काय काय आहेत? पहिली मागणी जी आहे ती वेतन आयोगाची आहे. दुसरी मागणी जी आहे ती मला वाटतं सन्मान्य संदीप शिंदे यांनी दहा वर्षाचा वेतन करार अशी एकदा मागणी केलेली होती. त्याच्यानंतर तिसरी मागणी काय आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे जे काही राज्य ते आपल्याला मिळावं अशी तिसरी मागणी आहे. चौथी मागणी काय आहे की बाबा आमचे दोन करार रखडलेले आहेत तर ते रखडलेले करार कंप्लीट करून द्या, अशी आपली चौथी मागणी आहे. पाचवी मागणी काय आहे, आमचे एरियर्स द्या. सहावी मागणी काय आहे की अनियमितता दूर करा. सातवी मागणी काय आहे की पती पत्नींना मोफत पास चालू करा. आठवी म्हणजे या मागण्यांचं मारुतीच्या शेपटासारखं हे लांबतच चाललंय. आणि या सगळ्या घडामोडीमध्ये मूळ विषय जो आहे तो वेतनासंबंधीचा, त्याला कुठेतरी पाहिजे तेवढी गती, पाहिजे तेवढा त्याचा सुस्पष्टता कर्मचाऱ्यांच्या पर्यंत जात नाही. आणि त्याच्यामध्ये काय एकच मुख्य आहे की एसटी कर्मचाऱ्यांचे पगार कमी आहेत आणि राज्य सरकार किंवा इतर आस्थापनांच्या तुलनेमध्ये एसटीच्या कर्मचाऱ्याला वेतन अतिशय तुटपुंज असल्यामुळे त्या एसटी कर्मचाऱ्यांच्या वेतनासंबंधी राज्य सरकारने योग्य तो निर्णय घ्यावा आणि त्यांची आर्थिक परिस्थिती, जीवनमान सुधारण्यासाठी प्रयत्न करावा. त्याच्यासाठी ज्या ज्या वेळेला राज्य आतापर्यंत ज्या ज्या वेळेला एसटी कर्मचाऱ्यांचं वेतन वाढलं त्या त्या वेळेला राज्य सरकारनी मदत दिली आणि राज्य सरकारने पैसे दिले, त्याच वेळेस आपल्याला आर्थिक म्हणजे वेतनाचा लाभ झाला. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असू, आदरणीय सुशील कुमार शिंदे असू, आदरणीय विलासराव देशमुखजी असू, आदरणीय नारायण राणे साहेब असू, आदरणीय म्हणजे जे कोणी करार करणारे त्यावेळेचे लोक होते, स्वर्गीय गिरीश बापट साहेब असू, पण त्या त्या वेळच्या लोकांनी काय केलेलं होतं की शासनाकडनं निधी आणणे आणि त्या निधीचं वाटप तुमच्या आपल्या प्रशासकीय स्तरावर करणे आणि त्या सगळ्या याच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या पदरामध्ये दोन अधिकचे पैसे टाकणे. आज मी तुला काय होते, आपण प्रशासन, शासन, कर्मचारी हे तीन बिंदू जर यातले धरले तर आपल्या सगळ्या संघटनांच्याकडनं शासन दरबारी मागणी अशी पाहिजे की तुम्ही आम्हाला पाच हजार कोटी, चार हजार कोटी, दोन हजार कोटी, एक हजार कोटी, दहा हजार कोटी हे दिले पाहिजेत आणि ते दिले तरच आणि तरच आमचा वेतनाचा प्रश्न मिटतोय. मग शासनाने आपल्याला किती निधी देऊ शकतं याच्यावर आपल्या वेतनाची आकडेवारी ठरू शकते. ही वस्तुस्थिती कोणालाही नाकारून चालणार नाही, भाग एक. दुसरा तिसरा भाग त्यातला असा आहे की दोन हजार ते दोन हजार आठ मला तर काय काय वेळेला असं वाटतं की सगळ्या संघटना एकत्र आल्याशिवाय आपला कुठलाही प्रश्न सुद्धा अशक्य, या मताशी मी सहमत आहे. परंतु काय होतं की पंच्याण्णव पूर्व आणि पंच्याण्णव नंतर असे एसटी मध्ये दोन चॅप्टर पडलेले. पंच्याण्णव पूर्व एसटीच्या कर्मचाऱ्यांचे पगार अतिशय चांगले होते, एक वेळची तशी परिस्थिती सदनता एसटीच्या कर्मचाऱ्यांमध्ये होती. पंच्याण्णव नंतर आज अखेरपर्यंत एसटीचे पगार कमी झालेले आहेत कर्मचाऱ्यांची वस्तुस्थिती आहे आणि शासनानं मदत केल्याशिवाय, शासनाने निधी दिल्याशिवाय आपले करार किंवा आपलं वेतन किंवा आपलं काही चांगलं होऊ शकत नाही. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की या सगळ्या घडामोडींचा विचार करता दोन हजार ते दोन हजार आठ जसा करार झालेला नव्हता, सेम परिस्थिती आत्ताची अशी आहे की दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस हे दोन करार झालेले नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. दोन्ही वेळेला काय झालं, एकदा रावतेंनी एक एकतर्फी वेतनवाढ जाहीर केली आणि एकदा अनिल परब साहेबांनी एकतर्फी वेतनवाढ, एकतर्फी म्हणता येत नाही, संपाच्या कर्मचाऱ्यांचं त्याचं ज्यांनी संपामध्ये तुम्ही आम्ही सगळे होतो सामान्य, त्याचं ते यश आहे.
आणि त्या दृष्टिकोनातून विचार करता सगळ्यात महत्वाचं आपली पहिली एकच मागणी शासन दरबारी राहिली पाहिजे की एसटीच्या कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी, कौटुंबिक स्थिती सुधारण्यासाठी, त्यांना स्थैर्य येण्यासाठी शासनाकडनं एसटी महामंडळाला किमान पाच हजार कोटी रुपयाची मदत झाली पाहिजे. तुला आठवत असेल की बारा तारखेला मी एक मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं होतं. ते व्हॉट्सअपला मी सगळ्यांना पत्र टाकलं. मी सन्मान्य राजसाहेब ठाकरेंना भेटायला गेलो होतो. मग बोल बोल.
हा, माझं माझं ते म्हणणं आहे की तुम्ही बोलत असताना त्या गोष्टीचा कालही त्या दिवशी उल्लेख केला होता की तुम्ही सन्माननीय राज राजसाहेब ठाकरे आणि मुख्यमंत्री साहेब यांना एक पत्र दिलं होतं. त्या पत्रामध्ये अनेक मुद्द्यांचा तुम्ही नाही का उल्लेख केला होता. त्या मुद्द्यांविषयी तुमचं पुन्हा एकदा रिवाईज करावे की जे काही नवीन आपले कर्मचारी आपल्याला ऍड झालेत त्यांनाही ते लक्षात आले पाहिजे.
हम्म. मी मुद्दाम आज तुला चर्चेला घेत असताना ते पत्रच घेऊन बसलोय. ते पत्र मी बारा तारखेला दिलेलं आहे. या पत्रामध्ये जे जे काही आपल्या मागण्या आहेत आधी सुस्पष्टपणे मांडलेल्या आहेत आणि खूप थोडक्यामध्ये कर्मचाऱ्यांना समजल अशा भाषेमध्ये ते पत्र आहे. आणि त्या पत्रामध्ये मी नमूद काय केलंय, दोन्ही डेप्युटी सीएम म्हणजे सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस, सन्मान्य अजितदादा, सन्मान्य एकनाथरावजी शिंदे या सगळ्यांना मी त्या उल्लेखून हे पत्र लिहिलेलं आहे. आणि ते पत्र मी सन्मान्य राजसाहेबांनी दिलं, त्याचं कव्हरिंग लेटर पण केलं, सन्मान्य राजसाहेबांनी ते पत्र घेतलं पण पण अजून तशी काही स्थिती आलेली नाही. ज्यावेळेला तशी काही स्थिती येईल तेव्हा स्वतः साहेबांच्या माध्यमातून शिष्टमंडळ जाऊन शासन दरबारी एसटी महामंडळाला निधी मिळवून द्यायचा आमचा प्रयत्न आहे. आमची म्हणजे जी काही या सगळ्याला मदत करण्यासाठी खारीचा वाटा म्हणून आमचा प्रयत्न आहे. आता त्याच्यामध्ये काय मी मांडलंय, सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय मांडला की ज्या ज्या वेळेला एसटीच्या प्रशासनाच्या बरोबर चर्चा होते त्यावेळेस एसटीचं प्रशासन ती सगळी चर्चा घेऊन शासन दरबारी जाते. आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे कामगार संघटना असेल, इंटक असेल, कास्ट्राईब असेल, सेना असेल, एम एम के असेल, अजून इतर संघटना असतील, सन्मान्य आता नव्याने दाखल झाली पडळकरांची आणि सदावर्तेंच्या संघटना असतील किंवा अजून प्रत्येकाने एमडी साहेबांशी चर्चा केलेली आहे. एमडी साहेबांनी सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. एमडी साहेबांनी ते सगळं शासन दरबारी पोहोचवलेलं आहे. भागी एक. आता त्याच्यामध्ये आपले सन्मान्य पुरी महाराज आहे, ते मला वाटतं त्यांचा काहीतरी आज अकरा बारावा दिवस आहे आमचा. तो आज राडकर पण गेला त्यांना रात्री भेटायला, संदीप शिंदेना पण राडकर भेटणार आहे आणि तुमच्या मेटकरीला पण भेटणार असं त्यांनी मला सांगितलं. माझा त्याचा फोन झाला, कदाचित तू उद्या माझ्याकडे येतो म्हणलं, बघू आता काय होते ते. पण त्यांची वेगळीच मागणी आहे. त्यांचं म्हणणं काय आहे की सातवं वेतन आयोग द्या. आता या सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्या कर्मचाऱ्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या करार एक चार सोळाला एकतीस तीन सोळाला मुदत संपली कराराची आणि एक चार सोळाला नव्याने वेतन करार अस्तित्वात येणं आवश्यक होतं. आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये राज्य सरकारला वेतन आयोग लागू झालेला नव्हता, पण वेतन आयोगाचं सूत्र बाहेर पडलेलं होतं. त्या सूत्रातला जो बिंदू आहे दोन पॉईंट सत्तावन्न, ज्यावेळेला सतरा साली संप झाला होता, सन्मान्य मुकेश तिगोटे, सन्मान्य संदीप शिंदे दोघे एकत्र आले होते.
कैलासवासी सन्माननीय छाजेड साहेब त्यावेळेस होते आणि त्या संपाच्या दरम्यान मी स्वतः मुंबईमध्ये होतो, आशिष शेलार साहेबांच्याकडे आम्ही होतो, देवेंद्रजींच्याकडे आम्ही होतो आणि बाकीच्यांची मुलाखत घेऊन रावते साहेबांच्याकडे आम्ही जाऊन आलो होतो त्या काळामध्ये. आणि संध्याकाळी सात वाजता मुंबई सेंट्रल ती बैठक होऊन रात्री एक वाजेपर्यंत चर्चा होऊन दोन पॉईंट सत्तावन्न हा बिंदू देण्यात आलेला होता. आणि रावते साहेबांनी त्यावेळेला पाच हजार कोटी रुपये, चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी रुपये अलॉट केलेले होते. त्या दरम्यान मी स्वतः माझ्या सहकर्मचाऱ्यांच्या बरोबर बारामती ते मुंबई पायीवारी केली होती आणि त्यांना साकडं घातलं होतं रावते साहेबांना की तुम्ही या कर्मचाऱ्यांच्यासाठी काही ना काही परिवहन मंत्री म्हणून कर्मचारी तुम्हाला दुवा देतील आणि त्याप्रमाणे त्यांनी काही ना काही चांगलं देण्याचा प्रयत्न केला होता. आता त्याचा धागा घेऊन मी बोलतो की एक चार सोळाला जे बेसिक होतं त्या बेसिकला दोन पॉईंट सत्तावन्न निघुडला, तर माझं बेसिक साधारणतः बारा हजार होतं, त्याला दोन पॉईंट सत्तावन्न निघुडलं, माझं बेसिक एकोणचाळीस चाळीस हजार रुपये झालं. पण त्याच्याबरोबर त्याचा जो ग्रेड पेचा विषय आहे तो आपल्याला त्यावेळेला मिळाला नव्हता आणि त्या ग्रेड पेच्या विषयावरनं अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटी रुपयामध्ये शिल्लक पैसे राहत आहेत आणि तो एकतर्फी वाढ लादली म्हणून संघटना कोर्टला गेली आणि आजही आठ वर्ष झाली ते कोर्टामध्ये प्रकरण प्रलंबित आहे. त्याच्यामुळे तो सोळा ते वीसचा करार होऊ शकला नाही आणि वीस ते चोवीस अजून पत्ताच नाही. दुसरा विषय कर्मचाऱ्यांनी समजून घेतला पाहिजे, हा एक भाग झाला. दुसरा, संप कालावधीमध्ये कोविड महामारीमध्ये एसटीची सेवा पूर्णपणे ठप्प होती. त्याच्यानंतर आपला मनोज चौधरी कैलासवासी आणि अजून एक कुणीतरी दोघांनी आत्महत्या केल्या आणि त्याचं सगळं लोन महाराष्ट्रभर पसरलं. असंच धरणे आंदोलन होतं आझाद मैदानावर, अठ्ठावीस टक्के महागाई लागू झाली आणि त्याच्या माध्यमातून संप तो झाला आणि तो इतका चिघळला की सगळ्यांच्या हाताबाहेर गेला. वस्तुतः ही जी पोझिशन आहे तीच पोझिशन त्यावेळेला होती, सेम वातावरण सेम. त्यावेळेचं वातावरण तप्त होतं कारण त्यावेळेला उद्रेक जास्त होता, आताचं उद्रेकाचं प्रमाण थोडं कमी, पण सेम सेम लेवलला आहे. आणि त्या दरम्यान अठ्ठावीस टक्के महागाई आपल्याला मिळाली आणि त्याच्यानंतर तो संप लांबला. लांबल्यानंतर काय झालं, सन्मान्य पडळकर साहेब, सन्मान्य उदय सामंत साहेब आणि मला वाटतं सदाभाऊ खोत आणि अनिल परब साहेब यांनी पाच चार अडीचची वाढ जाहीर केली. ती एकतर्फीच म्हणावी लागेल आपल्याला. म्हणजे दोन्ही संदर्भ कर्मचाऱ्यांच्या लक्षात आणून देतोय. लोक आपला कर्मचारी काय माहिती का, नुसतं मागत राहतो, अभ्यास करत नाही आणि त्या अभ्यास करत नाही, स्वतःचं मत तयार करत नाही, स्वतःचा विचार करत नाही आणि दुसरा जो सांगतोय ना त्याचं त्याची ऐकण्याची क्षमता नसते. अशा दोलायमान अवस्थेमध्ये कर्मचारी राहतो आपला एसटीचा. मग त्या वाढीला सुद्धा एकतर्फीच वाढ झाली, ती ती काही हंगामी वाढीसारखी होती. म्हणजे वीस ते चोवीस ला काय झालं आणि सोळा ते वीस ला काय झालं हे मी तुला सांगितलं. आता याचा परिणाम काय झाला, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केला गेला. आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग का लागू होतो, तर त्यांची वेतन वाढीची सिस्टीम आयोग पद्धतीची आहे आणि आपली वेतन वाढीची सिस्टीम करार पद्धतीची आहे. हे लोकांनी समजून घेतलं पाहिजे. मला आजपर्यंत कुणीही उत्तर दिलेलं नाही, ना सन्माननीय हनुमंतराव ताटे साहेबांनी दिलं, ना तुमच्या बर्गेजींनी दिलं, ना सुनील निर्भावणे साहेबांनी दिलं, ना आता पुरी महाराज बसलेले आहेत त्यांनी दिलं की वेतन आयोग पण मिळणार कसा, याचं उत्तर कुणाकडेही नाही. कारण वेतन आयोग मिळण्यासाठी महामंडळ स्तरावर जी काही कार्यप्रणाली करावी लागेल ती कायद्यानुसार करणं भागच आहे. पहिली गोष्ट.
महामंडळाची संचालक मंडळ बरखास्त करणे, त्याच्यावर ठराव करणे किंवा सन्मान्य राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी स्वतःहून घोषणा केली पाहिजे की सोयांसो तारखेपासून एसटीच्या कर्मचाऱ्यांना मी सातवा वेतन आयोग लागू करत आहे आणि मग त्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो.
म्हणजे आपला जो मूळ मुद्दा आहे वेतन आयोगाचा तोही सुटू शकतो, मात्र त्याला जी पद्धत तुम्ही सांगितली, जी एस टी महामंडळाच्या जे काही धोरणात्मक निर्णय घेण्याची पद्धत आहे त्या पद्धतीनुसार होणं गरजेचं आहे.
हम्म.
ठीक आहे, मान्य आहे.
हम्म.
पण आजची जी आपली मागणी आहे सध्याच्या उद्याच्या तीन तारखेच्या आंदोलनाविषयी, कृती समिती ज्या पद्धतीने पहिल्या मीटिंगमध्ये झालेल्या गोष्टींची आपण चर्चा शिंदे साहेबांसोबत केली, त्यांनी ज्या ज्या पद्धतीने मीटिंगमध्ये झालेली चर्चा सांगितली, त्याच्यामधल्या ज्या मागण्या तुम्ही ऐकल्या असतील किंवा व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातूनही मागण्या सर्वत्र फिरतायत, त्या मागण्या मागत असताना सर्वात महत्वाची मागणी आहे वेतनवाढीची.
हम्म. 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 हा.
वेतनवाढीसाठी दोन हजार सोळा पासून दोन हजार सोळा ते वीसच्या करारातील या रकमेचा फरक मागितला जातो, एक मुद्दा.
हो.
दुसरा मुद्दा येतो की अ, त्या रकमेच्या फरक्यामध्ये फरक आम्हाला पुन्हा देऊन शिल्लक राहिलेला जो फरक आहे तो देण्यात यावा आणि त्याच्यामध्ये सुद्धा थोडीशी वाढ करण्यात यावी.
हो.
एक हा मुद्दा, त्याला सर्वसामान्य भाषेमध्ये आपण ग्रेड पे म्हणतोय सध्या, ग्रेड पेचा तो मुद्दा होतो.
हम्म. बर.
दुसरा जो सर्वात महत्वाचा मुद्दा होतो वीस चोवीसच्या कराराविषयी. त्या करारामध्ये काही टक्केवारीमध्ये वेतनवाढ मागल्या म्हणजे मागणी आहे की आम्हाला वेतनवाढ द्यावी.
हम्म. हम्म.
अशा दोन कराराच्या एकत्रित चर्चेचा संदर्भ आपल्याला मिळतो या.
हम्म.
आणि त्यासोबत एक सर्वात महत्वाची जी मागणी आहे कॅशलेसची, त्या मागणीचा एक संदर्भ येतो.
हम्म.
ह्या मागण्या आजच्या परिस्थितीला मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करत असताना झालेली चर्चा तुम्ही ऐकली असेल ती, की त्या चर्चेमध्ये काय आहे की आपण कुठं चुकतोय का, की जे शिंदे साहेब सांगतायत की अशा अशा प्रकारची चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये काही तुम्हाला असं वाटतंय की या ठिकाणी असं न करता असं असं केलं असतं तर आणखीन सोपं गेलं असतं, किंवा आणखीन वेगळ्या एखाद्या पद्धतीने आपण त्यांना त्याच गोष्टी मागितल्या असत्या पण वेगळ्या पद्धतीने कशा मागता आल्या असत्या, त्याविषयी थोडस मार्गदर्शन करा.
हो. हम्म. हम्म. सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातला महाराष्ट्रातला चालक, वाहक, यांत्रिक, कार्यालयीन कर्मचारी आणि इतर जे कोणी असतील ते संघटनात्मक ज्या चर्चा चालल्यात ना त्याच्यावर तो विश्वास ठेवायला तयार नाहीये सध्या. लक्षात घे. आता माझा काही संदीप शिंदे साहेबांच्यावर अविश्वास दाखवावा किंवा इतरांच्यावर अविश्वास असा माझा विषय नाही, कृपया त्यांनी तसा गैरसमज करून घेऊ नये. पण ज्या पद्धतीनं सन्मान्य संदीप शिंदे साहेबांनी मीडियासमोर येऊन जी काही बाईट देत आहेत किंवा स्वतः बोलतायत, अजूनही एसटी महामंडळाच्या प्रशासनाकडून किंवा राज्य सरकारच्या प्रशासनाकडून कोणताही या बाबतीतला खुलासा कर्मचाऱ्यांच्या समोर आलेला नाही, हे दुर्दैव आहे. मला तुम्ही सांगा, एमडी त्या बैठकीला होते, परिवहन आयुक्त त्या बैठकीला होते, पी एन आर ए त्या बैठकीला होते, वित्त सचिव त्या बैठकीला होते. मग आपल्या एसटी महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक आणि उपाध्यक्ष सन्माननीय माधवजी कुसेकर साहेब अतिशय चांगला माणूस आहे, त्याच्याबद्दल काही दुमत असायचं माझं कारण नाही. त्यांची धडपड आहे, ते सगळ्यांना न्याय देतात, सगळ्यांना भेटतात, सगळ्यांशी चर्चा करतात. अगदी काल परवा सुद्धा कौतुकास्पद काम आहे, खास करून सुनील निर्भावणे आणि त्यांच्या टीमचं विशेष अभिनंदन की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा आपल्या सेंट्रल ऑफिसला बसवला आणि चांगल्या पद्धतीचा तो कार्यक्रम आणि त्याला जी गती द्यायची ती माधव कुसेकर साहेबांनी केली आणि सुनीलच्या आमच्या मित्राच्या सगळ्या टीमचे आणि सगळ्या एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं त्याचे जाहीर आभार आणि कुसेकर साहेबांचे पण आभार. आता विचार कर, संदीप शिंदेंनी खुलासा केला अनेक वेळा, माझ्या माहितीप्रमाणे तीन चार पाच वेळा, तुझ्याबरोबर दोनदा चर्चा झाली, मीडिया बरोबर तर सातत्यानं चर्चा चालू आहे, क्यू आर टी बरोबर चर्चा चालू आहे आणि वैयक्तिक स्तरावर त्यांची व्हिडिओ येत आहेत, मी सगळं पाहतो आणि त्याच्यात त्यांचा व्ह्यू चांगला आहे, त्यांचा विचार चांगला आहे, परंतु ते जे म्हणतायत त्याला पुष्ट्यर्थ म्हणजे त्याला ठोस पुरावा म्हणून म्हणताना एमडींनी एखादा तरी बाईट दिलाय का आजपर्यंत? हा माझ्या मनाला पडलेला प्रश्न आहे. मग एमडींनी सांगायला पाहिजे नाही की होय होय एसटी प्रशासनाच्या एसटीच्या कामगार संघटनांबरोबर आमच्या चर्चा झाल्या, त्या चर्चा आता ते प्रेझेंटेशन दाखवलं मध्ये ते व्हिडिओ बघितला मी, अरे काय ती प्रेझेंटेशन आकडेवारी काय रतन खत्रीची का कुठे दाखवता तुम्ही, दाखवताय कुठली आकडेवारी तुम्ही?
नाही.
मग प्रेझेंटेशन दाखवत असताना त्याच्यामध्ये जी आकडेवारी आहे ती कुठली मी नंतर तुला सांगतो पुढे काय तो विषय गौरव बंगाले काय ती, पण माधव कुसेकर साहेबांनी एक स्वतः मीडिया समोर जाऊन प्रेस बोलून त्याच्यात सांगितलं पाहिजे की एसटीच्या संघटनांचा धरणा आंदोलनाची नोटीस होती, त्याच्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये या गोष्टी अद्ययावत झाल्या. कर्मचाऱ्यांना कमीत कमी वाढवू शकते, जास्तीत जास्त वाढवू शकते आणि निधी अभावी हा प्रश्न जास्त आहे. कर्मचारी किती सुखावे, कर्मचारी काय दुश्मन, कर्मचारी काय दुश्मन संघटना, कर्मचारी काय दुश्मन प्रशासनाचा, पण आज अखेरपर्यंत प्रशासनाकडून या बाबतीमध्ये सन्मान शेखर साहेबांच्याकडनं कुठलाही खुलासा
आज एक महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा चालू आहे. या चर्चेमध्ये आपण मोहन चावरे यांना सहभागी केलं होतं. पुन्हा एकदा थोडा टेक्निकल प्रॉब्लेम आहे. सध्या या ठिकाणी पाथर्डीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे आणि त्यांना परत जॉईन करण्याचा आपण प्रयत्न करूया. जे आपले लाईव्ह असलेले जे मित्रपरिवार आहे त्या सर्वांना विनंती आहे की तुम्ही आपला यूट्यूबच्या सेशन शेअर करावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली मागणी पोहोचावी.
विचार मितीला एक दोन तीन निर्णय झालेले, एसटीचा कर्मचारी निर्णयाच्याकडे लक्ष देत नाही, दुर्दैव आहे. सगळ्यात पहिल्यांदी एक अडीच हजार गाड्या घ्यायचा जो निर्णय शासनाने केला आहे त्याला अकराशे कोटी रुपये शासनाने दिलेले आहेत. तयार गाडीच लेलनची एसटीला मिळणार आहे. दुसरा निर्णय जो झालेला आहे तो L N G liquid natural गॅसवर आपल्या पाच हजार गाड्या करायचे, त्याला सातशे कोटी रुपये शासनाकडे देण्यात आलेले आहेत. आणि सीसीटीव्ही कॅमेरे सुरक्षित बसवायचे आहे त्याला एकशे बारा कोटी रुपये, म्हणजे जवळपास दोन हजार एकवीसशे कोटी रुपये शासनाकडनं एसटी महामंडळाला मिळालेले आहे. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी अशा दोन बाबींचा विचार, दोन भाग जर आपण पाडले, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी निधी आलेला आहे आणि आपल्यासाठी निधी येणं बाकी आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे, माझ्याकडची जेवढी माहिती कदाचित खरी खोटी येणारा काळ सांगेल, पण
विविध ठिकाणी आपल्या या चर्चा चालू असतात की त्या चर्चेमधून आपल्या एस टी कर्मचाऱ्यांपर्यंत अनेक गोष्टी पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. जे लाईव्ह असलेले मित्र कंपनी आहे त्यांना मी विनंती करेल की तुम्ही शेअर, लाईक, सबस्क्राईब हे करण्यासाठी आपल्या वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर ते टाकावं आणि आम्हाला थोडंसं सहकार्य करावं. सध्या सच्चिदानंद पुरी साहेबांविषयी खूप कमेंट्स येत आहेत. त्या कमेंट्सवर आपण एक चर्चा करू शकतो की सच्चिदानंद पुरी साहेब अत्यंत प्रामाणिकपणे लढणारा एक कार्यकर्ता आहे. त्यांची आणि माझी ओळख त्या आंदोलनाच्या दरम्यानच झाली, आझाद मैदानावर झाली. की पुरी साहेबां पुरी साहेबांचं जे म्हणणं असतं ते एक रोखठोक मागणी असावी आणि तीच पूर्ण करण्यासाठी धडपड करावी. जिथपर्यंत होईल आपल्याच्याने शक्य आहे तेवढी आपण केली पाहिजे, असं त्यांचं एक सरळ सरळ साधं मनमोकळं मागणी असते, तर त्याला आपण सर्वजण साथ देतच आहोत. वेगवेगळ्या पद्धतीने असेल, प्रत्यक्षात भेट नसली तरी सुद्धा आपण त्यांना सोबत आहोत असं आपण म्हणतो असतो. तरीही त्यांना आपल्या सर्व एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांना एक आव्हान असं आहे की तुमची तब्येत सर्वात महत्त्वाची आहे. तुम्ही आहेत तर हे सर्व काही जग आहे, नाहीतर या या जगाला अर्थ नाहीये. आणि तुम्ही ज्या पद्धतीने आंदोलन करतायत ते आपल्या आयुष्यासाठी धोकादायक आहे. तर विनंती आहे, तुम्ही आंदोलनामध्ये जरूर सहभागी व्हा, अत्यंत तीव्र आंदोलन करा, मात्र स्वतःची काळजी नक्की घ्या. आता मोहन अण्णा चावरे यांचं डिस्कनेक्शन झालेलं आहे आणि ज्या गोष्टी आज आपण जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय त्याच्यामध्ये एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांची सत्य परिस्थिती काय आहे, या मागण्या ज्या आहेत त्या शासन स्तरावर करत असताना आपल्याकडून काही चुकतंय की काय, याच्यामध्ये काही वेगळ्या पद्धतीने आपण काही करू शकतोय का, किंवा त्याच्यावर किमान चर्चा जर झाली तर सुटसुटीत अशा काही पद्धती आपण भविष्यातही करू शकतो. हे एकमेव आंदोलन असणार आहे का? नाही. आता गेल्या दहा वर्षाच्या परिस्थितीमध्ये तर असं आहे की आपला वेतन करार हा वेळेवर होतच नाही. त्यासाठी आपल्याला काहीतरी आंदोलन करावं लागतंय, काहीतरी उपोषणा उपोषणातून संपाचं हत्यार उपसलं जातं. अशा वेगवेगळ्या पद्धतीने पुन्हा याचा काही काहीतरी फायदा होईल अशी अपेक्षा करतो. आणि मोहन अण्णा चावरे यांचा टेक्निकल इश्यूमुळे पुन्हा डिस्कनेक्ट झाल्यामुळे सर्वांची आजचं सेशन संपवतो. धन्यवाद.